सर्वेभ्यः नमो नमः. शीलं सद्गुणसंपत्तिः ज्ञानं विज्ञानमेव च उत्साहो वर्धते येन वाचनं तद्हितावहम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. या श्लोकामध्ये वाचनाचे महत्त्व सांगितले की कोणते वाचन आपल्यासाठी हितकारक असते हे सांगण्याचा प्रयत्न या श्लोकामधून केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येन म्हणजे ज्या वाचनाने, येन वाचनम ज्या वाचनाने, शीलम, शीलम म्हणजे चारित्र्य, चरित्र वेगळं आहे, चरित्र म्हणजे एक जीवन प्रवास आणि चारित्र्य म्हणजे शील. बघा, शीलम म्हणजे चारित्र्य, सद्गुण संपत्ती सद्गुणांची संपत्ती, सद्गुणरूपी संपत्ती, ज्या वाचनाने चारित्र्य सद्गुणरूपी संपत्ती, ज्ञानम, ज्ञानम म्हणजे ज्ञान, नॉलेज, विज्ञानम त्याचप्रमाणे विज्ञान, आणि एवच उत्साहो आणि त्याचप्रमाणे उत्साहो वर्धते, वर्धतेचा अर्थ तो वाढतो. काय होतो? उत्साह वाढतो. बघा, ज्या वाचनाने चारित्र्य, सद्गुणरूपी संपत्ती, ज्ञान, विज्ञान व त्याचप्रमाणे उत्साह वर्धते व त्याचप्रमाणे उत्साह वाढतो, तद्वाचनम ते वाचन हितावहम, ते वाचन हितकारक असते बालकांसाठी, ते वाचन हितकारक असते. बघा, कोणते वाचन हितकारक असते सांगितलं आहे की चारित्र्य, सद्गुणरूपी संपत्ती, ज्ञान, विज्ञान व त्याचप्रमाणे उत्साह वाढतो, ते वाचन हितकारक असते, ते वाचन हितकारक असते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.